जत जिल्हा सांगली येते मिरज येथील मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर सनद पवार यांच्या पेशंट जनजागृती शिबिराचे डॉक्टर रोहन मोदी यांच्या हस्ते उद्घाटन जत जिल्हा सांगली येते मिरज येथील मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर सनद पवार यांच्या पेशंट जनजागृती शिबिराचे उद्घाटन जत येथील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर रोहन मोदी यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले यावेळी या जतचे माजी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर डी जी पवार जत येथील डॉक्टर विवेकानंद राऊत जत येथील डॉक्टर विद्या नाईक डॉक्टर विवेकानंद राऊत यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते यावेळी जत तालुक्यातील अनेक पेशंट यावेळी खास करून उपस्थित होते त्यांना डॉक्टर सनद पवार यांनी शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी सेवा दिली डॉक्टर <laughs> <laughs> विद्या नाईक आज डॉक्टर सनद पवार यांच्या अवेअरनेस कॅम्पसाठी मी उपस्थित राहिले होते तर मला हे बघून खूप आनंद झाला की आपल्या जग शहर एक मोठं मेडिकल हब होते तर ज्या ज्या गोष्टी आपल्या जग मध्ये सुपर स्पेशलायझेशन नाहीये ते त्यावेळेस करण्याचा आपण प्रयत्न केलाय आणि त्या त्या निमित्ताने मानसोपचार तज्ज्ञांची खूप गरज आहे आजकाल आपल्याला आपल्याला माहीत नसते मानसोपचार तज्ञ म्हणजे काय नेमकं तर ह्याची गरज आहे आणि त्यासाठी डॉक्टर सनद पवार यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभेल आणि ते आपल्यासाठी आपल्या शहरामध्ये उपस्थित राहिले आणि प्रत्येक रविवारी त्यांची उकडी मध्ये आहे म्हणून सरांना मी खूप खूप आभार मानते आणि आपल्या जत तालुक्यातील घरीकरीच्या लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि मानवसोप्पर तज्ञांची जर सुरुवातीपासून जर आपण गरज घेतली तर आपण बघतो की आता आपल्याला पेशन्स कमी असेल कॉम्पिटिशन युग आहे आपले मुलं मोबाईल शिवाय जेवण करत नाही किंवा मोबाईल शिवाय लांब राहू शकत नाही ह्या लहान लहान गोष्टी आहेत ह्याचं रुपांतर नंतर खूप मोठ्या दुर्घटनेमध्ये किंवा त्याच्यामध्ये होऊ शकतं तर त्यासाठी आपण येऊन सरांचं जर योग्य मार्गदर्शन घेतलं तर त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना होईल आणि सगळ्यांनी प्रत्येक रविवारी येऊन सरांच्या ओपनीमध्ये तिसऱ्या रविवारी सर असतात तिसऱ्या रविवारी यावं आणि आपल्याला काय प्रॉब्लेम आहे काय अडचणी येते सरांसोबत आपण शेअर केलं नक्की त्याचा फायदा सगळ्यांना होईल धन्यवाद गुजरातमध्ये डॉक्टर सनद पवार यांनी सत्य बोकडे यांनी सादर केलेले आहेत लोकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि स्पेशली आता जे काही वयस्कर लोक आहेत त्यांना कांझ्युमरचा त्रास खूप आहे असे बरेचसे पेशंट्स आता माझ्या निदर्शनास आलेले आहेत तर मला असं वाटतं की अशा लोकांनी येऊन डॉक्टर सनद पवार सरांचं इथं मार्गदर्शन घ्यावं आणि सनद पवार सर आता हे जसं की प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी इथं असतील तर जेणेकरून जे काही ज्येष्ठ व्यक्ती आहेत आणि ज्यांना सिझोफ्रेनियाचा त्रास आहे ज्यांना मानसिक आजार आहे किंवा असे ते आजार ज्यांना डायग्नोज झालेले आहेत त्या सर्व लोकांनी इथं इथं येऊन सरांचं इथं मार्गदर्शन घ्यावं आणि त्यांच्याकडनं उपचार घ्यावा आणि खरंच आपल्या जत तालुक्याच्या दृष्टीनं आजूबाजूच्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून ही खूपच चांगली गोष्ट आहे आणि मी डॉक्टर सनद पवार सरांचं इथं सगळ्या आमच्या असोसिएशनच्या वतीनं देखील इथं मी त्यांचं स्वागत करतो आणि आपल्या जतमध्ये त्यांनी अशी सेवा बजावत राहून आपल्या जत तालुक्याचे जे काही असे मानसिक रुग्ण जे आहेत त्यांच्यावरती उपचार करावे असं मी सांगतो नमस्कार नमस्कार मी डॉक्टर सनद पवार मानसोपचार तज्ज्ञ उमेद क्लिनिक मेंटलहेंड काउन्सिलिंग सेंटर मिरज शहर आज इथं आपण जागतिक स्किझोफ्रेनिया दिवस दिनांक चोवीस मे निमित्त आज आपण इथे एक पेशंट अवेअरनेस कॅम्प आयोजित केलेलं आहे ज्याचं उद्घाटन डॉक्टर मोदी सरांच्या हस्ते केलेलं आहे आपण तर महिन्या दर प्रत्येक महिन्याच्या चौथ्या रविवारी जत इथं आपण मानसिक आरोग्य तपासणी ओपीडी इथं आपण चालवत असतो तिथं पेशंटची तपासणी करणं त्यांचं समुपदेशन करणं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना लागणारी जे काही वैद्यकीय उपचार असतील ते देणं हे आपण काम करतो आता जवळपास दोन ते अडीच वर्ष होत आली इथं नियमितपणे दर महिन्याच्या चौथ्या रविवारी सकाळी अकरा ते दुपारी दोन तीन वाजेपर्यंत इथं आपण नियमितपणानं मानसोपचार ओपीडी कंडक्ट करत आहोत आणि आपलं मुख्य सेंटर हे मिरज शहरामध्ये आहे जिथं पेशंटला उपचार समुपदेशन सायकोथेरपी चाईल्ड काउन्सिलिंग यासारख्या सुविधा पेशंटला दिल्या जातात त्याचबरोबर न्युरोलॉजिकल डिसऑर्डर जे आहेत जसं की डिमेन्शिया असेल पार्किन्सन्स असेल किंवा अल्झायमर्स असेल यांनी पीडित असलेल्या पेशंटला ज्या पद्धतीचे मानसिक विकार किंवा मानसिक समस्या भेडसावतात त्यांचेही उपचार त्या ठिकाणी केले जातात तो या मानसोपचार जत तालुक्यातील अधिकाधिक लाभ घ्यावा जेणेकरून ज्या काही छोट्या मानसिक समस्या असतील त्याकडे दुर्लक्ष न करता त्याला निगडीत असणारी उपचार पद्धती आणि मानसोपचार समुद्देशन या दोन्हीची सोय जत शहरामध्ये करण्यात आलेली आहे त्याचा अधिकाधिक लोकांच्यापर्यंत लाभ जावा अशी आमची अपेक्षा आहे खास करून कर्नाटक सीमारेषेवरती असणारी गावं जिथे दुर्गम गाव आहे जिथंपर्यंत मानसोपचार व्यवस्था किंवा सुविधा पोहोचत नाही तेथील लोकांच्यासाठी सुद्धा एक मोठ्या प्रकारे मदत झाल्यासारखं होईल ज्यांचा प्रवासाचा आणि मोठ्या शहरांमध्ये जाण्याचा खर्च वाचेल आणि सुविधा त्यांना इथं जवळच्या ठिकाणी उपलब्ध होईल